महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात तरुण आमदारांपैकी एक आमदार यंदाच्या विधानसभेमध्ये निवडून आला आहे. जाणून घ्या या आमदाराबद्दल. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इतिहासातील सर्वात तरुण आमदारांपैकी एक आमदार या निवडणुकीमधून मिळाला आहे. याच आमदाराबद्दल जाणून घेऊयात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये विजेता ठरलेला आमदारांपैकी सर्वात तरुण आमदार हा अवघ्या 25 वर्षाचा आहे. विशेष म्हणजे अवघ्या 10 जागा जिंकणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा हा आमदार आहे. या आमदाराचं नाव आहे रोहित आर पाटील. रोहित पाटील हे माजी गृहमंत्री दिवंगत आर आर पाटील यांचे सुपुत्र आहेत. रोहित पाटलांनी कायद्याचे शिक्षण घेतले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर रोहित पाटील आणि त्यांच्या मातोश्री सुमनताई पाटील त्यांच्यासहित संपूर्ण कुटुंबाने शरद पवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. रोहित पाटील यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून विजय मिळाला आहे. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून रोहित पाटील यांच्यासमोर माजी खासदार संजयकाका पाटील यांचे आव्हान होते. संजयकाका पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. रोहित पाटील यांनी त्यांचा 27,644 मतांनी पराभव केला. तासगाव मतदारसंघात 1990 पासून पाटील यांच्या कुटुंबाचे वर्चस्व आहे. आर आर पाटील यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुमनताई पाटील 2014च्या पोटनिवडणुकीत आणि 2019च्या निवडणुकीत जिंकल्या होत्या. सुमनताई पाटील यांच्यानंतर आता पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले उमेदवार रोहित पाटील हे जिंकले असून ते 15व्या विधानसभेच्या सभागृहातील सर्वात तरुण आमदार ठरले आहेत. रोहित पाटील यांच्या प्रतिज्ञापत्रात संपत्तीचा उल्लेख केल्याप्रमाणे त्यांच्याकडे 36 हजाराची रोख रक्कम आहे. रोहित पाटील यांच्या नावावर एकही गाडी नाही. तसेच त्यांच्या नावे 1,60,000 रुपयांचे दागिने आहेत. रोहित पाटील यांच्याकडे 28,42,000 रुपये चल मालमत्ता आणि 86,80,000 रुपयांची अचल मालमत्ता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.